काल आपण पाहिलं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळालं आणि मनोज जरांगे पाटलांच्या लढ्याला यश आलं. अशा सगळीकडे बातम्या TV दाखवत होते, सगळे येत होत्या. गुलाल उधळला गेला मुंबईमध्ये. ह्या सगळ्या घटना आपण एका वेळेस पाहत होत्या. पण खरंच मराठा समाजाला आरक्षण मिळालं आहे का? का फक्त कुणबी ज्यांच्या नोंदी सापडतील त्यांना आरक्षण मिळणार आहे? हैदराबाद गॅझेटमध्ये जो GR काढण्यात आला आहे त्याबद्दल काही शंका कुशंका आहेत का? किंवा सातारा गॅझेटचं उद्या काय होणार आहे? आणि निकाल लागल्यानंतर म्हणण्यापेक्षा GR काढल्यानंतर काही तज्ज्ञांनी आपली मतं मांडायला सुरुवात केली. अनेक या संदर्भात काम करणारे वकील मंडळी असतील किंवा अनेकांनी याच्यामध्ये निवृत्त न्यायाधीश सुद्धा काय होते त्यांनी सुद्धा याच्यावर टिप्पणी केलेली की मराठ्यांना फसवण्यात आलं आहे. एकूणच काय तर ह्या लढ्यामध्ये ह्या बऱ्याच गोष्टी आहेत अशा की शंका येण्याचं कारण वाटतं आणि सगळ्या मराठ्यांना ह्यात आरक्षण मिळणार नाही ही एक शंका आहे आणि रास्तसुद्धा वाटते. त्याची काही कारणं आहेत, आपण त्याच्यावर आता बोलणार आहोत. नमस्कार, मी नितीन शिंदे, बोल बिंदासमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. तर कालचा दिवसभराचा घटनाक्रम असा होता की उपोषणाचा पाचवा दिवस होता मनोज जरांगे पाटलांचा आणि ह्या उपोषणाच्या ज्यावेळेस सुरू होतं त्यावेळेसच कोर्टामध्ये काही याचिका दाखल करण्यात आल्या होत्या आणि त्याच्यामध्ये असं म्हणण्यात आलं की दुपारपर्यंत जेवढे मुंबईमध्ये जेवढ्या गाड्या वगैरे आहेत किंवा मुंबईमधले सगळे मुंबई खाली करा असा आदेश कोर्टाने दिला. घटना क्रमांक 1. दुसरी गोष्ट, जरांगे पाटलांनी सुद्धा 5 वाजेपर्यंत आझाद मैदान खाली करावं अशा पद्धतीच्या सगळ्या गोष्टी होत होत्या. पोलीस मोठ्या संख्येनं आले होते आझाद मैदान, म्हणजे अगदी आपण पाहत होतो CST परिसर पहिला खाली करण्यात आला वगैरे सगळ्या गोष्टी चालल्या होत्या. त्याच वेळेस सरकारकडून उपसमिती अहवालचा ड्राफ्ट तयार करते, अहवाल तयार करते आणि ते जरांगे पाटलांच्याकडून सादर करणारे, अशा गोष्टी आपण काल बघत होतो. हे मी मुद्दाम सांगतोय कारण एकूणच घटनाक्रम, मुंबईत गेलेले लोक, त्यांची होत असलेली अडवणूक, मराठ्यांना तिथे मिळत असलेली वागणूक, आपल्या महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी मोठ्या प्रमाणात त्याच्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने सहकार्य केलं, अगदी जेवण पाठवण्यापासून सगळ्या गोष्टी झाल्या. मुंबईमधल्याही लोकांनी सहकार्य केलं, परंतु एकंदर वेगळ्या बावड्या उठवल्या गेल्या किंवा तिथं हाल झाले, पावसामुळे चिखलात बसावं लागलं, या सगळ्या गोष्टी आहेत. पण या सगळ्या गोष्टी बघत असतानाच अगदी 5,000 माणसांचीच परवानगी असणं, त्याच्यामध्ये मनोजदादांचं आत्ता बऱ्याच वेळा उपोषण करण्यामुळे त्यांनाही शारीरिक होत असलेला त्रास, ह्या सगळ्या गोष्टी आपण पाहत होतो. आणि काल अचानकच उपसमितीची बैठक झाल्यानंतर राधाकृष्ण विखे पाटील असेल, शिवेंद्रराजे भोसले असेल, जयकुमार गोरे असेल किंवा उदय सामंत असेल, ही सगळी टीम येऊन तिथं मनोज जरांगेंच्याकडे गेली आणि त्यांनी मग त्यांचा ड्राफ्ट दिला. ड्राफ्ट दिल्यानंतर काही वकील मंडळी सगळं तपासलं गेलं आणि निकाल दिला गेला की त्यातनं काही वाचण्यात आलं की हे आरक्षण मिळालं आणि प्रश्न सगळे संपले आणि एका तासात GR काढला जाईल, अशा सगळ्या गोष्टी सुरू झाल्या. पण हे सगळं सुरू असताना मी मुद्दाम अगोदरच्या गोष्टी सांगितल्या होत्या की घडलेल्या घटना काय होत्या त्या दिवसातल्या.
पण याच्यात बऱ्याच गोष्टी, एका बाजूला GR काढला गेला, एवढा सहजासहजी सरकार नमलं का हो? खरंच असं काय घडलं असेल का? आणि घडलं तर नक्की काय घडलं, ही शंका आहे सर्वसामान्य माणसाची. मुंबईत जे पाऊस आणि सगळ्या चिखलामध्ये जे सगळे मराठे अडकलेले होते, ह्या सगळ्या गोष्टीचा कुठंतरी विचार करून सरकारनं हे आंदोलन कसं आपल्याला बाजूला करता येईल असाही प्रयत्न केलेला दिसतोय. कारण मराठ्यांना आरक्षण ज्या मराठा समाज म्हणून OBCमध्ये हवं होतं ते तर कुठंच मिळालेलं नाही आहे, की कुठं दाखवलं गेलं नाही की हे मिळाले म्हणून. फक्त जे काही गॅझेट आणि GR काढण्यात आले, 2 GR जे काढण्यात आलेले आहेत, तर त्या दोन्ही ज्या गोष्टी जर पाहिल्या आपल्या, तर त्याला एकच गोष्ट दिसते की सरकारनं कुठंतरी आत्ता काम चलावपणा केलेला दिसतोय. कुठनं काही करून हे आंदोलन गुंडाळावं आणि आंदोलन मुंबईच्या बाहेर जावं हा प्रयत्न केला. कारण कोर्टाचा आदेश एका बाजूला, कोर्टाने दुपारी आंदोलकांना बाहेर काढा आणि 5 नंतर मनोज जरांगेने सुद्धा आझाद मैदानावर थांबू नये असे आदेश दिलेले होते, कारण 2 दिवसाची परवानगी होती, त्याच्यानंतर परवानगी नाही आहे. ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून कुठेतरी तोंडाला पाणी पुसले का, हा प्रश्न 100% उपस्थित होतोय. त्यामुळं आंदोलन हे गुंडाळण्यात आलं असा 100% अनेक लोकांचा आरोप आहे आणि त्यात तथ्य वाटतंय. बाजूला आपण पाहत होतो ओबीसी समाज म्हणत होता की आम्ही आंदोलन करू, याव करू, त्याव करू, पण आपण कालपासून पाहतोय ओबीसी समाज म्हणजे अगदी लक्ष्मण हाके सोडले तर कुणीही खूप मोठा असा हे नाही की त्याच्यामुळे अगदी तायवाडेने सांगितलं की ओबीसीला काही धक्का लागत नाही. म्हणजे एकूणच सरकारनं मराठ्यांच्या तोंडाला पाणी पुसलीत असा ह्या सगळ्या गोष्टीतनं अर्थ निघतो. मनोज जरांगे पाटलांची तब्येत ठीक होती का तर नव्हतीच. त्यांना हॉस्पिटल नेणं गरजेचं होतं. त्यांनी स्वतः म्हटले की इथं थांबायचं का, का मला मारायचं आहे, ह्या सगळ्या गोष्टी ते स्वतः उद्विग्नपणे बोलत होते. अर्थात त्यांचा लढा ते लढत होते, समजा त्या पद्धतीनं नसेल तर ते लढलेही असते, परंतु यातला एकच मुद्दा आहे की मनोज जरांगे पाटलांना थोडंसं कुठेतरी मिसगाईड केलं अशी चर्चा अनेक ठिकाणी येते, अनेक त्याबद्दल अनेक लोकं बोलत आहेत की त्यांना मिसगाईड केलं गेलं जवळच्या लोकांच्याकडून आणि हे करण्यात आलं. पण ह्या सगळ्या गोष्टी पुढं कळणारच आहेत, म्हणजे नजीकच्या काळात काय काल निकाल लागला म्हणजे सगळ्या गोष्टी मिळाल्या असं नाही आहे, नजीकच्या काळात कळेल. पण मुद्दा असा आहे की मराठ्यांच्या तोंडाला पाणी पुसली का, हैदराबाद गॅझेटमध्ये काय आणि सातारा गॅझेटमध्ये काय आहे, हा एक विषय त्याच्यावर बोलू आपण. हैदराबाद गॅझेटचा जो विषय आहे त्याच्यामध्ये आपण पाठीमागे पाहिलं होतं शिंदे समितीने 58 लाख नोंदी तपासलेल्या होत्या, शोधलेल्या होत्या, त्या ग्राह्य धरलेल्या होत्या. आता फक्त त्याचं काही नोटिफिकेशन झालं आहे की कालच्या ह्याने दिसतंय की हैदराबाद गॅझेट स्वीकारलं, त्याचे नोटिफिकेशन GR काढला गेला, त्याला ओके, किंवा ते गुन्हे दाखल करण्याचा वगैरे काही काही निर्णय झाले, म्हणत नाही, काही चांगले निर्णय झालेले आहेत, त्याच्यामध्ये चांगले निर्णय झाले आहेत. वारसांचे याच्यामध्ये लढ्यामध्ये मृत्युमुखी पडलेले खूप लोक आहेत, त्यांच्या वारसांना नोकरी मिळेल, भरपाई मिळेल, ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. गुन्हे दाखल आहेत ते गुन्हे माघारी घेतले जातील, ह्या सगळ्या गोष्टीचं यश आहेच, यश नाही असं कोणी म्हणत नाही. मुद्दा आहे की हे सगळं होत असताना मराठा समाजाला जे OBCमध्ये प्रवर्गामध्ये सामील करण्याचा विषय होता किंवा OBCमध्ये आरक्षण हवं होतं, त्या मराठ्यांना OBCमध्ये घेतलं का, तर तो मुद्दा नाही. मराठ्यांना OBCमध्ये आरक्षण कायदेशीररित्या म्हणजे मागास ठरवून, म्हणजे मागास ठरवला जरी असला आयोगाने तरीसुद्धा मराठ्यांना सरसकट आरक्षण दिलेलं नाही. अगदी सरसकट शब्द काढला तरी नाही. त्याचं कारण काय? समजा एखाद्या गावात कुणबी सर्टिफिकेट सापडलंच नाही तर त्या गावातील त्या माणसांना, मराठा समाजातल्या त्या माणसांना ओबीसी आरक्षण मिळणार नाही, हा सरळ सरळ याच्या गोष्टीचा अर्थ होतो. हे साधंच सिंपल वाक्य आहे. दुसरी गोष्ट, मराठवाड्यामध्ये सुद्धा काही अशी गाव आहेत की त्या गावात समजा मिळालं नाही, जसं मी इतर ठिकाणी म्हणतो तसं मराठवाड्यातलं एखादं गाव तिथं कुणबी मिळालं नाही तर तिथं सुद्धा तो प्रॉब्लेम आहे, तिथं सुद्धा त्यांना आरक्षण मिळणार नाही. ज्या घरात किंवा ज्या गावात नातेवाईकांच्यात कोणाला कुणबी मिळेल आणि त्या कुणबीच्या आधारे त्याच्या कोणाला तर नातेवाईकांना ते मिळेल, मग त्यात गाव कामगार तलाठी असेल, तिथलं महसूल अधिकारी असेल किंवा पुढे जाऊन अगदी तहसीलदारापर्यंत हा सगळा ती समिती स्थापन केली जाईल, त्याच्यात मिळेल, हा भाग आहे. पण तो कोणासाठी आहे? तो पूर्वी आहेच ना. पूर्वीपासून सुद्धा कुणबी एखादं सर्टिफिकेट नाही आलं तर त्यांच्या नातेवाईकांना त्याच आधारे मिळालं जायचं, सातबारे तपासले जायचे जुने, त्याच्यामध्ये त्या त्या नोंदी पाहून ते केलं जायचं. आता प्रश्न असा आहे की एवढं सगळं असताना ह्या जुनाच नियम येतो, कुणबी जर सापडलं तर ते ओबीसी ऑटोमॅटिकली होतो म्हणून. आत्ताचा जो लढा होता की मराठा आरक्षण मराठांना ओबीसीमध्ये घ्या, हा कालपासून कुठलाही प्रश्न मराठ्यांना ओबीसीमध्ये घेतलं असा कुठेही नाही किंवा कुठेही सरकारनेही डिक्लेअर केलेलं नाही की मराठ्यांना आम्ही ओबीसीत घेतलं. इव्हन सरकार म्हणतं की ओबीसीच्या कुठल्याही आरक्षणाला धक्का लागलेला नाही आहे. मुळातच जर सगळे मराठी ओबीसीत आले तर ऑटोमॅटिकली टक्का ओबीसीचा कमी होणारच आहे. पण अर्थात तो मराठ्यांना पूर्वी मिळाला पाहिजे होता, तो मिळाला नाही, हे भांडण आहे. म्हणजे जरी ओबीसीना एक्स्ट्रा आरक्षण आहे त्याच्यामुळं त्याच्यातलं जे मराठ्यांच्या वाट्याचं आहे ते तेव्हा हा त्यातला खरा विषय आहे. परंतु आत्ताचा मुद्दा जो आहे त्याच्यामध्ये सपशेल आत्ता मराठ्यांना फसवलं आहे. मनोज जरांगे पाटलांची सुद्धा शासनानं कागदावर काही कागदी घोडे नाचून फसवणूक केली असा त्याचा अर्थ आहे. आणि याच्या संदर्भातलं न्यायमूर्ती BG Kolse Patil असतील, अगदी ॲडव्होकेट असीम सरोदे असतील, अनेकांनी याच्यावर उहापोह केला, अनेकांनी त्याच्यावर चर्चा केली, ओबीसी नेतेसुद्धा त्याच्यावर बोलतात. लक्ष्मण हाके सोडले तर कुणीही मराठा आरक्षण ह्या सगळ्या GRला ह्याला चॅलेंज करू, अमकं करू, आरक्षण आंदोलन करू अशी भाषा करत नाही. एकूणच सातारा गॅजेटचा मी विचार केला, सातारा गॅजेट महिन्यानंतर येणार आहे, त्यातसुद्धा उल्लेख असा आहे की ज्यांच्या नोंदी सापडतील त्यांना. आता अजून एक विषय आहे, याच्यात काय लिहिले त्यांनी की प्रतिज्ञापत्राच्या आधारे दिलेल्या अनुषंगिक पुराव्यास सक्षम अधिकाऱ्यांनी स्थानिक चौकशी करून खातरजमा करावे. बरोबर. आता याच्यात काय लिहिलंय, नातेसंबंधातील व्यक्तींना कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळाले असल्यास व दावा करणारी व्यक्ती हा त्यांच्या नातेसंबंधातील कुळातील असल्यास तो प्रतिज्ञापत्र देण्यास तयार असल्यास तसे प्रतिज्ञा घेऊन उपरोक्त नमूद गाव पातळीवरील स्थानिक समिती वंशावळ समिती सहाय्याने अत्यावश्यक चौकशी करून त्या चौकशी आधारे सक्षम अधिकारी अर्जदारास कुणबी जातीचा दाखला देण्याबाबत निर्णय घेतील.
म्हणजे याच्यात फक्त काय दिलं की जर त्याच्या कोणी नातेवाईक आहे, त्यांनी संमती दिली तर त्याला ते दिलं जाईल. पण हे कायद्याच्या चौकटीत टिकेल का हो? कारण उद्या येणाऱ्या काळात कोणताही दाखला दिल्यानंतर त्याची पडताळणीसुद्धा करावी लागते. ती ती समिती वेगळी असते. परत दाखला मिळाला एखाद्या जातीचा म्हणून ती जात त्याची ग्राह्य धरली जात नाही, तर ती पडताळणी केली जाते आणि पडताळणीमध्ये जर ते सगळे पुरावे आणि सगळ्या गोष्टी ग्राह्य धरल्या तरच ते टिकतं. आणि प्रत्येक व्यक्तीबाबत ते करावं लागतं. प्रत्येक घरातील सुद्धा प्रत्येक व्यक्तीचा वेगळा दाखला काढावा लागतो, वेगळी पडताळणी करावी लागते. या सगळ्या प्रोसेस आहेत, म्हणजे जे कायद्याला धरून आहेत ते. पण मुळात आता ह्या सगळ्या गोष्टी कायद्याच्या पुढे टिकणार का? तर उत्तर आत्ता तरी दिसतंय, या कायद्यापुढे अनेक किचकट गोष्टी समोर आहेत. कालचा जरी काल आंदोलन संपलं असं म्हणत असले सगळे आणि निकाल लागला, मराठ्यांना आरक्षण मिळालं, तरीसुद्धा मी एवढंच म्हणेन, लढाई अजून संपलेली नाही, कारण मराठे अजून आरक्षणाची लढाई जिंकलेले नाहीत. एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे. हा व्हिडिओ कसा वाटला आपण लाईक कमेंट करून सांगा आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.